नितळ त्वचा हा सौंदर्याचा आरसा मानला जातो. मोठ्या प्रमाणात या सौंदर्य प्राप्तीसाठी म्हणून केल्या जाणाऱ्या कॉस्मेटिकमधल्या चार प्रकारच्या चुका आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितल्या. आता ह्या चुका टाळायच्या कशा किंवा नैसर्गिक स्वरूपात याला कुठल्या पद्धतीने पर्याय केला पाहिजे हेच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य, गेली सोळा वर्ष आयुर्वेदाची प्रॅक्टिस MEHKAR येथे करतो. प्रॅक्टिस MEHKAR येथे करतो. साधारणतः त्वचा रोगाच्या बाबतीत किंवा त्वचेच्या उपचाराच्या बाबतीत केल्या जाणाऱ्या चार चुकांचा परिणाम म्हणून मोठ्या प्रमाणात सौंदर्य वृद्धीऐवजी सौंदर्य हानी होते हे मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं. त्यामध्ये पहिली चूक म्हणजे लेप रात्रीच्या वेळेला करून झोपणं. रात्रीच्या वेळेला त्वचेचं ब्रेकेज हे रिपेअरिंग स्वरूपात असतं, म्हणजे दिवसभरात त्वचेच्या झालेली हानी ही रात्रीच्या वेळेला त्वचा श्वसनाच्या माध्यमातून पूर्ण करत असते आणि त्यामुळे रात्रीच्या वेळेला लेप लावणं हे चुकीचं ठरत असतं. व्यक्तींची ऑइली स्किन असते आणि त्यामुळे त्याच ठिकाणी सिबेसियस ग्लँडला स्वेलिंग होऊन मोठ्या प्रमाणात पिंपल्स फॉर्मेशन सारखी प्रक्रिया घडत असते. अशा वेळेस तिथे वृक्ष स्वरूपाचा लेप करणं जो त्या ठिकाणचा अतिरिक्त पाण्याचं किंवा क्लेदचं शोषण करेल अशा प्रकारचे लेप वापरणं किंवा त्या ठिकाणचे ड्राय करतील अशा प्रकारचे कुठले औषधी चूर्ण वापरणं योग्य ठरत असतं. त्यामध्ये एक प्रभावी ठरणारं औषधी चूर्ण म्हणजे मुस्ता चूर्ण. मुस्ता किंवा नागरमोथा ही पाणथळ ठिकाणी येणारी कंद स्वरूपाची औषधी वनस्पती आहे जी शरीरामध्ये असणारा कुठल्याही प्रकारचा अतिरिक्त क्लेद किंवा ओलावा ओढून घेते. त्यामुळे सिबेसियस ग्लँडच्या ठिकाणी त्या ठिकाणी असणाऱ्या कुठल्याही प्रकारच्या रोमछिद्राच्या ठिकाणी असणाऱ्या हायड्रेशनचा परिणाम म्हणून त्या ठिकाणी आलेली शोथ ही नष्ट करते आणि त्वचेचे रोमछिद्र हे ओपन ठेवायला मदत ठेवते. म्हणून कुठल्याही व्यक्ती ज्यांच्यामध्ये सतत ऑइली स्किन राहत असेल आणि त्यामुळे पिंपल्स फॉर्मेशन वगैरे सारखे प्रकार घडत असतील तर त्यांनी हा अतिरिक्त क्लेद ओढण्यासाठी किंवा ऑइल फॉर्मेशन कमी करण्यासाठी मुस्ता चूर्णाचा वापर करणं, लेप स्वरूपात वापर करणं अतिशय प्रभावी ठरतं. आता ज्या व्यक्तींची स्किन प्रकृतीनुसार ऑइली असते, म्हणजे ज्या ठिकाणी सतत ऑइली असल्यामुळे होणारा सिबेसियस ग्लँडचा ग्रोथ किंवा शोथ कमी करायचा असेल तर तिथे मुस्ता चूर्णाचा वापर करायचा असतो. परंतु ज्या काही व्यक्तींमध्ये ड्रायनेस मोठ्या प्रमाणात असतो आणि त्यामुळे त्या ठिकाणचे सतत त्वचेला तुकतुकी देणारं कोलेजन याचं ब्रेकेज मोठ्या प्रमाणात होत असतं. अशा वेळेस त्या कोलेजनला इम्प्रूव्ह करण्यासाठी तिथल्या सिबेसियस ग्लँडला लागणारं अतिरिक्त हायड्रेशन मेंटेन करण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी कोरफडीचा या नैसर्गिक स्वरूपातल्या कुमारी, घृतकुमारी ज्याला म्हटलं जातं, या नैसर्गिक स्वरूपात कोलेजन इम्प्रूव्ह करणाऱ्या औषधी वनस्पतीचा उपयोग चांगला होतो.
ज्या व्यक्तीमध्ये त्वचा सतत ड्राय राहते, खारवटपणा येतो किंवा त्वचेला कुठल्याही प्रकारची तुकतुकी नसते आणि त्या ठिकाणी सतत स्केलिंग निघण्यासारखे प्रकार किंवा डेड स्किन होण्याचे प्रकार किंवा तिथे सतत खाज असण्यासारखी रुक्ष वाटणारी त्वचा ही इम्प्रूव्ह करण्यासाठी त्या ठिकाणी साधारणतः नैसर्गिक स्वरूपात मिळणारी कोरफड, तिचा गर हा चेहऱ्याच्या ठिकाणी आवरण करणं आणि त्यामुळे त्या ठिकाणचं असणारं कोलेजनची कमतरता भरून काढण्यासाठी उपयोगी ठरत असतं. हा एक दुसऱ्या प्रकारचा त्वचेच्या प्रकृतीनुसार किंवा त्या ठिकाणच्या त्वचेच्या असणाऱ्या पोतनुसार केला जाणारा सामान्य उपचार आपण घरीसुद्धा केला जाऊ शकतो. तिसरा प्रकार, साधारणतः कुठल्याही प्रकारचे लेप लावल्यानंतर त्वचा स्वच्छ करून घ्यायची असते. लेप लावण्याआधी त्वचेच्या ठिकाणी असणारे रोमछिद्राच्या ठिकाणी असणारे टॉक्झिन्स हे बाहेर निघण्यासाठी म्हणून सामान्य टेम्परेचरच्या पाण्याने चेहरा पहिले स्वच्छ धुतला पाहिजे. स्वच्छ धुवून चेहरा धुतल्यानंतर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे लेप किंवा क्रीम्सचा वापर करून काढल्यानंतर त्या ठिकाणी इलेक्ट्रोलाइट परिपूर्ण असणारं नारळ पाणी, म्हणजे आपण नारळामधून निघणारं पाणी, याच्यामध्ये सोडियम इलेक्ट्रोलाइट्स हे बॅलन्स स्वरूपात असतात आणि त्या ठिकाणी त्वचेच्या ठिकाणी असणाऱ्या कुठल्याही प्रकारचा अतिरिक्त क्लेद शोषून त्या ठिकाणी असणारे इलेक्ट्रोलाइटची पूर्तता करण्यासाठी म्हणून चेहऱ्याला त्यांनी मसाज करणं किंवा नारळ पाण्याचं मलाई दूध निघतं त्याचा उपयोग करणं अतिशय उपयोगी ठरतं. म्हणून लेप क्रीम वापर झाल्यानंतर त्वचेच्या ठिकाणी आलेला ड्रायनेस कंप्लीट करण्यासाठी साधारणतः नारळ पाणी किंवा मलाईचं पाणी नारळामधून निघणारं हे त्वचेच्या पूर्ण प्रमाणात पोषण करायला परिपूर्ण ठरत असतं. त्यामुळे कुठल्याही प्रकारचे लेप क्रीमचा वापर केल्यानंतर चेहरा लेप क्रीम वापरण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुणे आणि लेप क्रीम वापरल्यानंतर चेहऱ्याला तिथली तुकतुकी मेंटेन करण्यासाठी किंवा त्वचेच्या ठिकाणचं कोलेजन इम्प्रूव्ह करण्यासाठी म्हणून कुठल्याही प्रकारचे लेप वापरल्यानंतर नारळ पाण्याचा त्या ठिकाणी मसाज करणं हे अतिशय उपयुक्त ठरतं. तिसरा प्रकार, साधारणतः कुठल्याही पद्धतीने उन्हातून बाहेर आल्यानंतर किंवा टेम्परेचर बाह्य स्वरूपात बाहेरून निघाल्यानंतर बॉडी त्याला रिॲक्ट करण्यासाठी, शरीरात असणारी अतिरिक्त उष्णता बाहेर काढण्यासाठी म्हणून त्याला त्वचेच्या घामाच्या माध्यमातून किंवा स्वेदग्रंथीच्या माध्यमातून त्याला रिॲक्ट करत असते. त्यामुळे साधारण कुठल्याही पद्धतीने उन्हात बाह्य वातावरण उन्हाच्या स्वरूपात असेल तर थंड वातावरणात आल्यानंतर बॉडीला किंवा त्वचेला नॉर्मल टेम्परेचरवर येऊ द्यायचं असतं किंवा सा कुठल्याही पद्धतीने गरम वातावरणातून आल्यानंतर थंड पाण्याचा शिरकाव करणं हे त्वचेच्या ठिकाणच्या कोलेजन ब्रेकेजला कारणीभूत ठरत असतं. त्यामुळे बॉडी टेम्परेचरवर येईपर्यंत हा वेळ काढून न्यायचा असतो.
स्क्रबच्या बाबतीत बऱ्याच वेळा डेड स्किन काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात केमिकल पीलचा वापर वापरला जातो आणि याचा परिणाम त्या ठिकाणची त्वचेच्या रिपेअर होण्याची प्रक्रिया खोलपर्यंत मंदावून जाते. त्वचेच्या सगळ्यात वरचा भाग म्हणजे अवभासनी त्वचा ही एक प्रकारे त्वचेच्या वर येणारी डेड स्किनला बाहेर काढत असतो. अशा वेळेस या डेड स्किनला भरून काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात स्क्रबरचा वापर केला जातो, ज्यामुळे त्या ठिकाणची स्किन ही ब्रेकेज होते आणि स्किनच्या ब्रेकेजसोबत तिथलं कोलेजनसुद्धा ब्रेकेज होतं, जे त्वचेच्या ठिकाणी हायड्रेशन मेंटेन करत असतं. आता हेच ब्रेकेज खोलपर्यंत किंवा केमिकल फॉर्ममध्ये असेल तर स्किन ब्रेक होताना त्या ठिकाणी रिपेअर होण्याचा स्पीड हा कमी होऊन जातो आणि कायमस्वरूपी त्वचेची असणारी कांती ही नष्ट व्हायला कारणीभूत ठरते. त्यामुळे स्क्रबरचा वापर क्वचित करणं आणि तो करताना नैसर्गिक स्वरूपात असणाऱ्या हरभरा डाळीचे ड्राय पीठ वापरणं किंवा मसूर डाळीसारखे अत्यल्प उष्ण स्वरूपाचे पिठांचा वापर करणं यांनीसुद्धा मोठ्या प्रमाणात नैसर्गिक स्वरूपात डेड स्किन रिमूव्ह करायला उपयोगी ठरतं. म्हणून स्क्रबर म्हणून हरभरा डाळीचा वापर करणं किंवा मसूर पिठाचा वापर करणं, मसूर डाळीच्या पिठाचा भरड स्वरूपातल्या पिठांचा वापर करणं हे जास्त उपयोगी ठरतं. नैसर्गिक पद्धतीने सौंदर्य मिळवण्यासाठी आयुर्वेद उपचारामध्ये फेस पॅक, क्रीम्स, लेप याचा वापर अतिशय प्रभावीपणे केला जाऊ शकतो. त्याचबरोबर कुठल्याही कारणाने त्वचेचे विकार असतील तर त्या त्वचेचा साधारणतः पोत मेंटेन करण्यासाठी म्हणून रक्तमोक्षणसारखे उपचार हे सुद्धा प्रभावी ठरत असतात. आणि सौंदर्य उपचारामध्ये अनेक पद्धती उपचारामध्ये आयुर्वेदामध्ये सांगितल्या असल्या तरी त्या योग्य वैद्याच्या सल्ल्याने घेणं हे उपयुक्त ठरत असतं. त्यामुळे सौंदर्य वृद्धीसाठी सामान्यतः केल्या जाणाऱ्या हे चार चुका आणि त्या चार चुका कशा पद्धतीने टाळायच्या याच्यासाठी सांगितलेले हे सामान्य उपचार आणि त्याचबरोबर आयुर्वेद उपचार हे योग्य वैद्याच्या सल्ल्याने आपण जरूर घेतले पाहिजे, ज्यामुळे व्यक्तिमत्वाचा आरसा असणारी त्वचा ही नितळ निर्मळ सतत राहते.